महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून वनिता खरात घराघरात पोहोचली. आपल्या दमदार अभिनयाने वनिताने प्रेक्षकांच्या मनात आपली खास जागा निर्माण केली. हास्यजत्रेतील तिच्या विविध भूमिका प्रेक्षकांना कायम लक्षात राहतील अशा आहेत. वनिताने सुमित लोंढेसोबत लग्नगाठ बांधली. वनिता आणि सुमित दोघंही सोशल मीडियावर बरेच सक्रिय असतात. सुमित बऱ्याचदा सोशल मीडियावरून वनिताच्या कामाचं कौतुकसुद्धा करताना दिसतो. पण आता मात्र सुमितने एक व्हिडिओ शेअर करत वनिताची चांगलीच पोलखोल केली आहे. तर पाहूया हा धमाल व्हिडिओ.
इकडे बघ, चोरून आंबे खाते. इकडे बघ, चोरून आंबे खाते. इकडे बघ.
तर तुम्हाला वनिताचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.